इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग 2, पाठ क्रमांक 7वा, स्वराज्याचे तोरण बांधले स्वाध्याय. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ. शिवरायांकडे पुणे, सुपे, चाकण व डॅश या परगण्यांची जहागीर होती. पर्याय इंदापूर, सासवड, वेल्हे. तर याचं उत्तर आहे इंदापूर. शिवरायांकडे पुणे, सुपे, चाकण व इंदापूर या परगण्यांची जहागीर होती. आ. शिवरायांनी डॅश जिंकून स्वराज्याचे तोरण बांधायचे असे ठरवले. पर्याय सिंहगड, शिवनेरी, तोरणा. उत्तर तोरणा. शिवरायांनी तोरणा जिंकून स्वराज्याचे तोरण बांधायचे असे ठरवले. ई. स्वराज्याची पहिली राजधानी ही डॅश सजली. पर्याय राजगड, रायगड, प्रतापगड. उत्तर राजगड. स्वराज्याची पहिली राजधानी ही राजगड सजली. प्रश्न दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. महाराष्ट्रावर कोणत्या चार सत्ता हुकूमत गाजवत होत्या? उत्तर महाराष्ट्रावर दिल्लीचा मुघल बादशहा, विजापूरचा आदिलशाही सुलतान, गोव्याचे पोर्तुगीज आणि जंजिऱ्याचा सिद्दी अशा चार सत्ता हुकूमत गाजवत होत्या. आ. शिवरायांनी तोरणा किल्ल्यावर कोणत्या अधिकाऱ्यांच्या नेमणुका केल्या? उत्तर शिवरायांनी तोरणा किल्ल्यावर मराठा किल्लेदार, ब्राह्मण सबनीस, प्रभू कारखानीस इत्यादी अधिकाऱ्यांच्या नेमणुका केल्या. ई. शिवरायांनी आदिलशहाला कोणते उत्तर पाठवले? उत्तर जहागिरीचा कारभार व्यवस्थित चालावा म्हणून आम्ही किल्ला घेतला. आदिलशहाच्या हितासाठीच किल्ला घेतला, यात दुसरा कोणताही हेतू नाही, असे शिवरायांनी आदिलशहाला उत्तर पाठवले. प्रश्न तिसरा, कारणे लिहा. अ. स्वराज्याचे तोरण बांधण्यासाठी शिवरायांनी तोरणा किल्ल्याची निवड केली.
उत्तर, स्वराज्याचे तोरण बांधण्यासाठी शिवरायांनी तोरणा किल्ल्याची निवड केली, कारण महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या बळकट किल्ल्यापैकी तोरणा हा किल्ला येतो. पण या एवढ्या प्रचंड किल्ल्याकडे आदिलशहाचे फारसे लक्ष नव्हते. किल्ल्यावर पुरेसे पहारेकरी नव्हते की दारुगोळा नव्हता. शिवरायांना ही बाब लक्षात आली होती. म्हणून स्वराज्याचे तोरण बांधण्यासाठी शिवरायांनी तोरणा किल्ल्याची निवड केली. आ. तोरणा किल्ल्यावर सापडलेल्या धनाच्या घागरी कामगारांनी शिवरायांजवळ आणून दिल्या. उत्तर, तोरणा किल्ल्यावर सापडलेल्या धनाच्या घागरी कामगारांनी शिवरायांजवळ आणून दिल्या, कारण तोरणा किल्ल्यावर दुरुस्तीचे काम चालू असतानाच मोहरांनी भरलेल्या 4 घागरी कामगारांना सापडल्या. शिवरायांना भवानी देवी प्रसन्न आहे, तिनेच हे धन दिले अशी कामगारांची भावना झाली. ते धन स्वराज्याचेच होते. या भावनेने कामगारांनी एकाही मोहरेला हात न लावता त्या घागरी शिवरायांजवळ आणून दिल्या.